पैसा कमवायला अक्कल लागते का? तुम्ही प्रश्न तुमचं तुम्हालाच विचारा. जास्त पैसा कमवायला अक्कल लागते का? तर सध्याच्या युगामध्ये पैसा कमवायला जास्त अक्कल लागत नाही. कारण अगदी मास्टर होऊन पडल्यात मुलं, अतिबुद्धिमान. आणि साधा ITIमध्ये एखादा कोर्स करून पोरगा 10-10 लाखाचं पॅकेज घेतो. एवढं मोठं 5 स्टार हॉटेल टाकले, गिराईक नाही. पण वडापाववालं रोजचं 2000चा धंदा करून खुशमध्ये जाते घरी. म्हणजे आपण म्हणतो प्रत्येक ठिकाणी हा नियम लागत नाही. अहो लागतोयच हा नियम, प्रत्येक ठिकाणी हा नियम लागतोय. पैसा कमवायला सध्या अक्कल लागत नाही अशी सिच्युएशन झालेली आहे. आणि तरुण मुलांना इतकं ह्या गोष्टीला फेस करावं लागते, सामोरं जावं लागते की त्यांची अगदी दमछाक झालेली आहे. एकतर कसं तरी पोट भरायचं, भरपूर डिग्री आहेत, 10-10 5-5 डिग्र्या घेऊन मुलगी बघायला गेल्यावरती वय झालं की पोरी पण म्हणतायत आता डिग्र्या एवढ्या असून काय उपयोग आहे, नको मला हे स्थळ. आणि नोकरीचं विचारलं तर मुलगा म्हणतो अजूनही जॉब बदलण्याच्या विचारात आहे. त्यामुळं पैसा हा एकमेव कारण आजकाल लग्न ठरवण्यासाठी सुद्धा लागत आहे किंवा त्यावरती सगळं येऊन ठेपलेलं आहे. हे जे वधूवर सूचक मंडळ आपण बघतो हे काढले जातात. लग्न मुलांची लेट व्हायला हे सुद्धा कारण एक आहे. कारण त्यावरती भरमसाठ अपेक्षा, अगदी आपण एखादी वस्तू घ्यायला गेलो आणि इथं ह्यावरती GST आहे, टॅक्स आहे, इथं एवढ्याला बसती, दुसरा दुकानदार एखादा त्याहीपेक्षा तीच वस्तू स्वस्त देतो. आपण चार ठिकाणी चौकशी करतो, वस्तू कुठं आपल्याला स्वस्त भेटेल आणि त्या पद्धतीनं आपण ती खरेदी करायचा प्रयत्न करतो. तसेच आमच्या ह्या मुलांचे सगळे बायोडाटे ज्यावेळेला इकडं तिकडं फिरत असतात त्यावेळेला मुलीचे पालक मुली अशा म्हणत असतात, ह्याच्याकडं एक फ्लॅट आहे पप्पा आणि 1 एकर जमीन आहे. यापेक्षा लगेच दुसरा बायोडाटा त्याच्या पाठीमागे येतो, 2 एकर जमीन आहे, 2 फ्लॅट आहेत. नंतर लगेच तिसरा बायोडाटा त्याच्या पाठीमागं असतो, बंगला आहे, कार आहे, 10 एकर शेती आहे, मुलगा एकटा आहे. आणि मग चलबिचल होते मुलीच्या वडिलांची, मुलीची, की नको ह्या पहिल्यापेक्षा हाच बरा आहे. आणि मग ती पोरं उंडगी असू द्या, दारुडी असू द्या, तरीसुद्धा ती आईवडिलांना त्यांच्या त्या पोरांनी नसू द्या कमवू द्या, त्यांच्या आईवडिलांनी ज्या पोरांचे आईवडिलांनी कमवून ठेवलेल्या इस्टेटी आहेत ना त्यांना तर काही अक्कल नसते त्या पोरांना, तरीसुद्धा तीच मुलं ह्या मुलींना हवी आहेत. त्यामुळं घटस्फोटांचं प्रमाणसुद्धा नंतर वाढलेलं असतं. पण शेवटी अक्कल येऊन काय उपयोग नाही, वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं वेळी सावध व्हा आणि आपली कॅपॅसिटीप्रमाणे वस्तूसारखं मुलांची तुलना करू नका. ह्यापेक्षा तो चांगला, त्यापेक्षा तो चांगला, त्यापेक्षा तो चांगला. जो येईल, जो होतकरू आहे, जो स्वाभिमानी आहे, निर्व्यसनी आहे, चांगला आहे, मनमिळाऊ आहे, त्याकडं तुम्ही खुशाल त्याची वरमाला घाला. आणि ही लांबणारी जी लग्न आहेत ती लवकरात लवकर शुभमंगल म्हणायची आता वेळ येऊ द्या, ह्याच मला ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे. Thank you. Have a good day.